आकाशवाणी MUMBAI, मनोज अणावकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह 4 मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांनी त्वरित कडक कारवाई करावी असे केंद्र सरकारचे निर्देश. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होणार. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिन्नर आणि दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्काराज यांच्यात रंगणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभेसाठी सदस्य म्हणून नियुक्ती केली आहे. निकम यांच्यासह समाजसेवक सी सदानंदन मास्टर, माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, इतिहासकार आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर मीनाक्षी जैन यांचीही नियुक्ती झाल्याची अधिसूचना गृहमंत्रालयानं आज जारी केली. संविधानाच्या अनुच्छेद 80 अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करत राष्ट्रपतींनी ही नियुक्ती केली आहे. उज्ज्वल निकम यांनी MUMBAI वर दहशतवादी हल्ला प्रकरणात सरकारी वकील म्हणून काम केलं होतं. सदानंद मास्टर हे केरळचे असून त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचं योगदान दिलं आहे. हर्षवर्धन शृंगला यांनी अमेरिका, बांगलादेश आणि थायलंड इथं भारताचे राजदूत म्हणून काम केलं आहे. तसंच ते 2023मध्ये भारताच्या अध्यक्षतेसाठी झालेल्या G20 शिखर परिषदेचे मुख्य समन्वयक म्हणून कार्यरत होते. डॉक्टर मीनाक्षी जैन या दिल्लीच्या गार्गी महाविद्यालयात इतिहासाच्या सहयोगी प्राध्यापक आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या चारही मान्यवरांचं समाजमाध्यमावरून अभिनंदन केलं आहे. उज्ज्वल निकम यांची कायद्याच्या क्षेत्रातली आणि संविधानाप्रती असलेली निष्ठा अनुकरणीय आहे. ते यशस्वी वकील असून अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये न्याय मिळवून देण्यासाठी आघाडीवर राहिले आहेत, अशा शब्दात प्रधानमंत्र्यांनी निकम यांचं अभिनंदन केलं आहे. उज्ज्वल निकम यांनी याविषयी प्रतिक्रिया दिली.
राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल असं मी आपल्या MAHARASHTRA च्या जनतेला आश्वासित करतो.
बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांनी त्वरित कडक कारवाई करावी, असे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सर्व मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे हे निर्देश दिले आहेत. देशभरात बनावट खतांचं वितरण, खतांचा काळा बाजार तसंच खतांच्या गोण्यांवर खोटी लेबलं लावण्यासारख्या अवैध गोष्टींना आळा घालायच्या उद्देशानं हे पत्र कृषीमंत्र्यांनी लिहिलं आहे. कृषी क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात स्थैर्य यावं याकरता त्यांना उत्तम दर्जाची खतं योग्य वेळी आणि रास्त भावात मिळणं गरजेचं आहे, असं चौहान यांनी म्हटलं आहे. त्यामुळे खतांचा पुरेसा साठा जागोजागी आणि गरजेच्या ठिकाणी उपलब्ध करून देणं ही राज्य सरकारांची जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. याकरता दोषी आढळलेल्यांचं खत वितरण परवाने रद्द करून राज्य सरकारांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, असं चौहान यांनी म्हटलं आहे. भारतीय आयुर्वेदिक उपचार पद्धतीतल्या शल्यक्रियेचे जनक आचार्य सुश्रुत यांच्या जयंतीनिमित्त नवी दिल्ली इथं अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेतर्फे 3 दिवसीय शल्यकॉन 2025 या राष्ट्रीय परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. आज परिसंवादाला प्रारंभ झाला असून उद्या मुख्य सोहळ्यात केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय आयुर्वेद संस्था तिच्या स्थापनेपासून जगभरात आयुर्वेदाचा प्रचार करण्यासाठी समर्पित असून यंदाच्या शल्यकॉन परिसंवादात आयुर्वेदाची मूलतत्व आणि आधुनिक शस्त्रक्रिया यांचं एकत्रीकरण करण्यावर भर देण्यात आला आहे. आजच्या चर्चासत्रात थेट शस्त्रक्रिया प्रात्यक्षिकं सादर होत आहेत. नवोन्मेष, एकात्मता आणि प्रेरणा या संकल्पनेवर परिसंवाद कार्यक्रमात पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा संगम असणार आहे. नागपूरमध्ये धंतोली इथं प्रादेशिक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या नवीन असलेल्या 7 मजली इमारतीचं भूमिपूजन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. नव्यानं सुरू झालेल्या 3 राज्यस्तरीय प्रकल्पांचं लोकार्पणही ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी केलं. यवतमाळ इथं प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख माजी आमदार बच्चू कडू यांची सातबारा कोरा यात्रा सुरू आहे. यात्रेच्या आज 7व्या दिवशी बच्चू कडू आणि पदयात्रेत सहभागी झालेले शेतकरी शेतमजुरांनी डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधून सहभाग नोंदवला. रोज शेतकरी, दिव्यांग, भोई, मेंढपाळ यांच्यावरच्या अन्यायाकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 27 जुलैला सकाळी 11 वाजता आकाशवाणीच्या मन की बात कार्यक्रमातून जनतेसमोर आपले विचार मांडणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 124वा भाग असणार आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीसह DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित होईल. या कार्यक्रमासाठी महत्त्वाच्या मुद्द्यांबाबत जनतेच्या सूचना मागवण्यात येत असून येत्या शुक्रवारी दिनांक 25 जुलै 2025 पर्यंत नागरिकांना आपलं मनोगत mygov.in संकेतस्थळ तसंच निःशुल्क दूरध्वनी क्रमांक 1800 11 7800 यावरही व्यक्त करता येईल.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होईल. ग्रुप कॅप्टन शुक्ला यांच्यासह आणखी 3 अंतराळवीरांना घेऊन एक्सिऑम 4 हे अंतराळयान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 4:30 वाजता रवाना होईल. हे यान येत्या मंगळवारी दुपारी 3च्या सुमाराला पृथ्वीवर उतरेल. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली आहे. शुभांशु शुक्ला यांनी भारतासाठी अंतराळात एकूण 7 प्रयोग केले आहेत. विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिन्नर आणि 2 वेळचा गतविजेता कार्लोस अल्काराज यांच्यात रंगणार आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतही अजिंक्यपदासाठी अंतिम लढत या दोघात झाली होती. तेव्हा अल्काराज हिरवळीवरच्या खेळातही सर्व वर्चस्व सिद्ध करणार का की सिन्नर फ्रेंच स्पर्धेतल्या पराभवाचा वचपा काढणार याबद्दल टेनिसप्रेमींमध्ये उत्सुकता आहे. महिला एकेरीच्या काल झालेल्या एकतर्फी अंतिम सामन्यात पोलंडच्या इगा स्वियातेकनं अमेरिकेच्या अमांडा अनिसिमोवाला केवळ 57 मिनिटांमध्ये 6-0, 6-0 असं हरवून आपलं 6वं ग्रँडस्लॅम विजेतेपद आणि विम्बल्डनमधलं पहिलं विजेतेपद मिळवलं. ही स्पर्धा जिंकणारी ती पहिली पोलिश महिला ठरली आहे. दरम्यान जुलियन कॅश आणि लॉयड ग्लासपूल यांनी विम्बल्डन 2025मध्ये इतिहास रचला. 1936 नंतर पुरुष दुहेरीचं विजेतेपद जिंकणारी ही पहिली पूर्ण ब्रिटिश जोडी ठरली आहे. या जोडीनं ऑस्ट्रेलियाच्या रिंकी हिजिकाटा आणि नेदरलँड्सच्या डेव्हिड पेलला 2-0 असं पराभूत केलं. 89 वर्षांपूर्वी पेट ह्युजेस आणि रेमंड टकी या ब्रिटिश जोडीनं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलं होतं. भारताच्या महिला क्रिकेट संघानं इंग्लंडविरुद्धची T20 मालिका 3-2 अशा फरकानं जिंकून ऐतिहासिक विजय नोंदवला आहे. महिला क्रिकेटमध्ये इंग्लंडविरुद्ध भारताचा हा पहिलाच T20 मालिका विजय आहे. मालिकावीर म्हणून भारताची गोलंदाज नल्लापुरेड्डी श्रीचरणी हिला गौरवण्यात आलं. काल बर्मिंगहॅम इथं झालेल्या मालिकेतला 5वा अंतिम सामना इंग्लंडच्या महिला संघानं 5 गडी राखून जिंकला. तथापि याआधीच भारतानं 3-1 अशी विजयी आघाडी घेतलेली होती. कर्णधार हरमनप्रीत कौर सर्वाधिक सामने खेळणारी भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे. हा तिचा 334वा आंतरराष्ट्रीय सामना होता. अँडरसन तेंडुलकर क्रिकेट मालिकेतल्या तिसऱ्या कसोटी सामन्याच्या चौथ्या दिवशी यजमान इंग्लंड संघ आज भारताविरुद्धचा आपला दुसरा डाव बिनबाद 2 धावांवर सुरू करेल. खेळ 3:30 वाजता सुरू होणार आहे. स्पेनमध्ये माद्रिद इथं आयोजित तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या चौथ्या टप्प्यात काल भारतानं 2 रौप्य आणि 1 कांस्य पदकाची कमाई केली.
हवामान. मध्य MAHARASHTRA च्या घाटमाथा परिसरात, दक्षिण कोकण आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासह आणि जोराच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ज्येष्ठ विधीज्ञ उज्ज्वल निकम यांच्यासह 4 मान्यवरांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नियुक्ती. बनावट आणि निकृष्ट दर्जाच्या खतांबाबत सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांनी त्वरित कडक कारवाई करावी असे केंद्र सरकारचे निर्देश. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा परतीचा प्रवास उद्या सुरू होणार. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेचा अंतिम सामना आज अग्रमानांकित जेनिक सिन्नर आणि दोन वेळचा गतविजेता कार्लोस अल्काराझ यांच्यात रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.